मंडळी, दोन हजार एकोणीस साली महाराष्ट्राच्या राजकारणात एक अशी घटना घडली ज्याने संपूर्ण देशाचे लक्ष वेधलं. ही घटना म्हणजे पहाटेचा शपथविधी. आज आपण या घटनेमागची खरी गोष्ट धनंजय मुंडेंच्या नव्या खुलाशावरून चर्चा करणार आहोत. नमस्कार मंडळी, तुम्ही पाहत आहात Kata Kirr. दोन हजार एकोणीसच्या निवडणुकीमध्ये भाजप आणि शिवसेनेने एकत्र लढत काढली होती, पण निवडणुकीनंतर मुख्यमंत्री पदाच्या वाटपावरून वाद उफाळला. यामुळे शिवसेना भाजपची युती तुटली आणि शिवसेनेने राष्ट्रवादी काँग्रेस आणि काँग्रेससोबत हातमिळवणी केली. मात्र तेवीस नोव्हेंबर दोन हजार एकोणीस रोजी संपूर्ण महाराष्ट्राला धक्का बसला. पहाटे चार वाजता Devendra Fadnavis यांनी मुख्यमंत्री पदाची आणि अजित पवारांनी उपमुख्यमंत्री पदाची शपथ घेतली. गुपचूप घेतलेल्या या शपथविधीने राजकीय वातावरण तापलं होतं. आता या घटनेवर धनंजय मुंडेंनी एक मोठा खुलासा केला आहे. ते म्हणाले, मी अजित पवारांना शपथ घेऊ नका असं स्पष्ट सांगितलं होतं. सुनील तटकरे यांची साक्ष आहे. अजितदादांनी माझं काही ऐकलं नाही आणि त्याची शिक्षा मात्र मला आत्ता भोगायला मिळाली. धनंजय मुंडेंनी हे वक्तव्य करत असताना त्यांच्या बोलण्यात खंत दिसून आली. त्यांनी सांगितलं की या निर्णयामुळे त्यांना अनेक राजकीय संकटांना सामोरे जावे लागलं. हा शपथविधी टिकला फक्त ऐंशी तास. राष्ट्रवादी काँग्रेसने अजित पवारांच्या या निर्णयाला विरोध केला आणि शरद पवार यांनी पक्षाला एकत्र केलं. ऐंशी तासानंतर हे सरकार कोसळलं आणि उद्धव ठाकरे मुख्यमंत्री झाले. धनंजय मुंडेंच्या या खुलाशाने पुन्हा एकदा त्या घटनेच्या आठवणी ताज्या झाल्या आहेत. त्यांनी महायुतीतील नेत्यांवरही आरोप केला की माझ्यावर जाणीवपूर्वक निशाणा साधला जात आहे. सध्याची राजकीय परिस्थिती अशी आहे की धनंजय मुंडेंनी बीडमधील संतोष देशमुख हत्या प्रकरणावर भाष्य करत सांगितले की माझ्यावर टार्गेट केले जात आहे. मी अजित पवारांच्या प्रत्येक निर्णयामध्ये त्यांच्यासोबत उभे राहिलो, पण आता मला वेगळं केलं जात आहे. मंडळी, पहाटेच्या शपथविधीने राजकीय धैर्यावर प्रश्नचिन्ह उभं केलं होतं. धनंजय मुंडेच्या या नव्या खुलाशाने अजूनही त्या घटनेतील अनेक प्रश्न अनुत्तरित आहेत. अजित पवारांनी हा निर्णय का घेतला? धनंजय मुंडे यांना नेमकी कोणती शिक्षा भोगावी लागली? आणि आजही हा विषय महाराष्ट्राच्या राजकारणात इतका महत्त्वाचा का आहे? मंडळी, या संपूर्ण घटनेतून एक गोष्ट स्पष्ट होते, राजकारण फक्त सत्ता स्थापन करण्यासाठी नाही, तर राजकीय धैर्य आणि निर्णयामागील जबाबदारीवरही अवलंबून असतं. धनंजय मुंडेच्या या खुलाशाने महाराष्ट्राच्या राजकारणातील एका गुपित प्रकरणाला उजाळा दिला आहे. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर तुमचं मत कमेंटमध्ये नक्की सांगा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी आमच्या चॅनेलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.